नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं ड्रेस शिवून एकदम अशी जाडमध्ये साडी आहेत ना, थोडीशी उरलेली आहे, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यापासून आपण एक ना बघा डबल फोल्ड कापड घेतलेला आहे तिथे मी, साडीचंच आहे. आता यापासून आपण ना एक पिशवी बनवणार आहोत आठवडी बाजारासाठी, कारण मी जेवढ्या पिशव्या बनवतो तेवढ्या सगळ्या कोणा कोणा दिल्या जातात ना, त्याच्यामुळे पिशवी नाही आहेत माझ्याकडं. तर इथं मी एक पिशवी बनवणार. इथं बघा मी याची जी उंची आहेत ना ती 15 इंच घेतली आहेत, तुम्ही थोडी जास्त सुद्धा घेऊ शकता, 15-16. आता रुंदीला आपण घ्यायची आहे, रुंदीला सुद्धा आपण इथं 15 इंच घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथं कट करून घेत आहे. बघा आता आले आपले दोन पार्ट आपण कट करून घ्यायचे. आता हे जाड आहे त्याच्यामुळे अस्तर वगैरे टाकायची गरज नाही मला. आता इथं आपण बघा कुठल्या पण एका साईडने टेप ठेवायचा आपल्याला अशा पद्धतीने. मोजून घ्यायचं. बघा इथं आले आपली 43 इंच आलं. आता इथं आपण एक पट्टी कट करून घेणार आहोत. इथं मी डबल फोल्ड कापड ठेवलं आहे. इथं रुंदीला आपण घेणार आहोत 5 इंच घेणार आहेत बघा इथं मी. आता इथं आपण घेणार आहोत जेवढी आपली पट्टी भरली ना त्याचा अर्ध घ्यायचे आहेत बघा इथं. इथं आपण 22 इंच घेतला आहे. अशा पद्धतीने आपण ही पट्टी आहेत ना ती सरळ कट करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपण पट्टी कट करून घेतली आहे. आता इथं आपण स्ट्रीप कट करणार आहोत बंद्यासाठी.
इथं बघा आपण असे रुंदीला 5-5 इंचाचे असे स्ट्रीप घेतले आहे. हे आपण थोडंसं कमी जास्त करू शकतो, पण याची लांबी तुम्हाला दाखवते मी. इथं 18 इंच घेतले आहेत आपण, 2 स्ट्रीप घेतले आहेत कट करून. तर स्टिचिंग दाखवतो तुम्हाला. चला तर आपण या ठिकाणी बघा आता स्टिचिंग दाखवत आहे तुम्हाला मी. जी आपण पट्टी घेतली आहे ती आपण डबल फोल्ड करायची, एक शिलाई देऊन घ्यायची आहेत बघा अशा पद्धतीने. इथं बघा शिलाई देऊन घेतली आहेत. आता इथे वरती सुद्धा बघा थोडंसं अर्धा मेसा 1 इंच असं आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे, कारण इथं आपण अस्तर वगैरे काहीच वापरलं नाही म्हणून थोडंसं इथं फोल्ड करायची गरज आली आहे. आता जे पट्टी आपण बघा हे करून ठेवली होती ना, फोल्ड केली ती अशी ठेवायची बघा, उलटी ठेवली. जी शिलाई आहे ती वरच्या साईडने, जी सुईची बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवली. जसं आपला बघा हा चौकोन आहेत ना, तसंच आपण इथं त्याच्यावरती ठेवून ना स्टिच करून घेणार आहोत व्यवस्थित. कोणे वगैरे बघा असे ठेवून आपण हे करून घ्यायचं आहे. आता इथं जी पट्टी उरलेली आहे ती आपण कट करून घेणार आहोत, कारण इथं बघा आपण वरती फोल्ड केलं ना त्याच्यामुळे पट्टी उरलेली आहे. इथं डबल फोल्ड करून स्टिच करून घेतली बघा इथं मी अशा पद्धतीने. इथं तुम्ही डबल शिलाई दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, कारण आपण वरून एक दाबटीप देणारच आहोत. दुसरा पार्टसुद्धा आहेत बघा, सेम त्याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा, वरच्या साईडने काठाकडून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे असा उलटा. सुईची बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवायची. आणि साडी एकदम जाड होती त्याच्यामुळे इथं मला अस्तर वगैरे नाही टाकलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी अस्तर वगैरे टाकू शकता. आणि मला एकदम हलकी फुलकीच पाहिजे ती पिशवी, म्हणून मी इथं अस्तर वगैरे नाही टाकलं आहे. आता इथं बघा जी बाजू एक ओपन होती आपण बघा कट केली ती थोडीशी अगोदर फोल्ड करून घेऊ आपण. तिथं बघा व्यवस्थित कोणा पकडून आपण इथं शिलाई मारून घ्यायची आहेत व्यवस्थित. चौकोनवरती चौकोन आला पाहिजे, आपण जे अगोदर स्टिच केलं ना त्या कापडावरती. अशा पद्धतीने बघा आपला हा पट्टी जॉईंट करून झालेली आहेत. व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्यायचे आहे आपल्याला. आणि एक बघा अशी दाबटीप द्यायची आहे अर्धा इंच पकडून ना, लय जास्त कमी पण नाही आणि लय जास्त जास्त कापड नाही पकडायचं, थोडंसं अर्धा इंचापेक्षा कमी. व्यवस्थित कोणे पकडायचे, एकावरती एक ठेवायचे व्यवस्थित. आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच्याने आपली जी पिशवीची आहे ना ती फिनिशिंग एकदम छान येते.
एकदम अशी मजबूत आणि टिकाऊ पिशवी आपली तयार होते. तुमच्याकडे जे कापड पडलेलं असेल ते कापड तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा बघा शिलाई मारून घ्यायची आहे. चला मी तर शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपण दोन्ही पण साईडने आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत. आता जे आपण स्ट्रीप तयार केलं तर बघा ते असे डबल फोल्ड करायचे आपल्याला. अगोदर कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. पुन्हा एक बघा अजून एक कडेने शिलाई देऊन घ्यायची आहे. याच्याने स्ट्रीप एकदम मस्त तयार होतात. बघा एक स्ट्रीप तयार झाली आहे, दुसरी सुद्धा आपण स्ट्रीप तयार करून घेणार आहोत. बघा सेम त्याच पद्धतीने याला डबल शिलाई देऊन घ्यायची आपल्याला कडेने कडेने, म्हणजे बेल्ट पण खूप छान दिसतात मग डबल शिलाई दिल्यानंतर. एक्स्ट्राचं कडेकडे थोडंसं कट करून घेते मी, जे क्रॉस वगैरे आहेत ते. आता इथं बघा असं पकडून आपण याचा सेंटर काढायचा आहे. या ठिकाणी आता तुम्ही खडून बघा मार्किंग वगैरे करून घेऊ शकता. इथं सेंटर काढणं तर इथं 2-2 इंच बघा आपल्याला सेंटरच्या कडेकडे सोडायचं. आणि पिशवीच्या बघा आजच्या साईडने डबल फोल्ड करायच्या स्ट्रीप आपल्याला शिलाई थोडीशी व्यवस्थित बघा आपल्याला लॉक करायचं आहे मागं पुढं करून ना चौकोन तयार करून घ्यायचं. बघा जे स्ट्रीप आपण जॉईन करतो ना तिथं म्हणजे आपले बंद आहे ते एकदम मजबूत तयार होतात. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा सेम आपल्याला त्याच पद्धतीने आपण शिवून घ्यायचे आहेत मार्किंगवरती ठेवून ना व्यवस्थित. एक एक इंच असे चांगले फोल्ड करायचे आपल्याला ज्या स्ट्रीप आहेत त्या. आणि आजच्या साईडने लावले म्हणजे फिनिशिंग पण छान दिसते. बंद जास्त मोठे नाही ठेवायचे, म्हणजे आपली ज्या स्ट्रीप आहेत त्या जास्त मोठे जर ठेवलं तर आपले बघा बाजार वगैरे भरल्यानंतर जी पिशवी आहे ती खाली टेकत ते, त्यामुळे थोडेसे कमी शिवायचे, म्हणजे वजन वगैरे पण आपण जास्त भरपूर घेता येतं त्याच्यामध्ये. आता इथं बघा एकदम प्लेन वाटत आहे, साडी एकदम प्लेन होती ना, एकदम कापडासारखे दिसते. पण थोडंसं शो म्हणून इथं मी एखादा पॅच वगैरे लावणार आहेत बघा दोन्ही साईडने, तुम्हाला दाखवते. माझ्याकडे पॅच वगैरे पडलेले आहे, ते इथं मी लावून घेणार आहे. तुम्ही सेंटरला पण लावू शकता, मध्यभागी बघा असा मध्यभागी सुद्धा लावू शकते. याला फक्त आपण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे.
मॅचिंगच होतात साडीच्या. आपण लहान मुलांची फ्रॉक शिवून ही साडी उरली होती माझ्याकडं आणि एकदम मजबूत आहे साडी, जाड वगैरे. तर पिशवी पण मला छान होईल तयारीची, त्याच्यामुळे असा साडीचा वापर केलेला आहे मी. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर आपल्या असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. बघा किती सुंदर लुक आला आहे पिशवीचा, अगदी टाकाऊपासून टिकाऊ आपली पिशवी तयार झाली आहे. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.